नमस्कार, आता सर्वात मोठी बातमी समोर येते आहे. बापरे, एकादशी पूर्वीच कोविड पोचला सोलापूर जिल्ह्यात. नागरिकांनी सतर्क राहावे व अतिदक्षता बाळगावी, पालकमंत्री जयकुमार गोरे. आषाढी सोहळ्यासाठी राज्यभरातून पालखी सोहळे निघण्याची तयारी होत असताना सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यात दोन कोविड पॉझिटिव्ह रुग्ण सापडल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. यामुळे प्रशासनाची चिंता वाढली आहे. नागरिकांनी खबरदारी बाळगण्याचे आवाहन सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केले आहे. याबद्दल आमच्या प्रतिनिधींशी बोलताना पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब काय म्हणाले पाहुयात.
कोविड च्या बाबतीत आता विषय आपण सगळेजण बघताय की राज्यामध्ये काही ज्या ठिकाणी टेस्टिंग होतात त्या ठिकाणी काही रुग्ण सापडतात, पण त्याचा खूप सिरियसनेस त्याचा बिलकुल नाही. आता ह्युमिडिटी आपली चांगली आहे, त्यामुळं आताही आपण जरी काही लोकांना टेस्ट केलं तर त्याच्यामध्ये काही लोकांना कोविड असू शकतो अशी परिस्थिती आहे.
माझी विनंती राहील, मंचावर फक्त मान्यवर स्थानापन्न होतील, बाकीच्यांना विनंती आहे मंचावर कोणीही जाऊ नये.
त्यामुळं त्याचा घाबरून जाण्यासारखं काही नाही, बिलकुल कंट्रोलमध्ये आहे. त्याची लक्षणं एकदम हलकी अशी आहेत, परंतु
मुंबईत आणि सगळीकडे चालेल, काय वेगळा विचार आहे का कोविड आषाढीच्या दरम्यान?
या ठिकाणी
तशी परिस्थिती निर्माण झालेलीच नाही. मुळात माझी मीडियाला सगळ्यांना विनंती आहे की असं भीतीचं वातावरण बिलकुल नाही, त्यामुळं लोकांच्यामध्ये संभ्रम होतो, असं काही होऊ नये अशी माझी या माध्यमातून इच्छा आहे.
सांगोला नगरचे लोकप्रिय विद्यमान आमदार भाई डॉक्टर बाबासाहेब देशमुख साहेबांचे या ठिकाणी आगमन झाले. सांगोला नगरचे लोकप्रिय माजी आमदार, जिल्ह्याचे नेते आदरणीय दीपकआबा साळुंखे पाटील यांचंही मंचाकडे आगमन होत आहे.
बिलकुल नॉर्मल कोविडचे पेशंट आहे, कुठेही त्याला त्याची तीव्रता नाही आहे.
आणि महाराष्ट्र राज्याचे पंचायत व ग्रामविकास मंत्री
कोविड कक्ष स्थापन करण्याची गरज नाही.
आता तर वाटत नाही, आता तर बिलकुल वाटत नाही.
तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय आमदार जयकुमार भाऊ गोरे यांचे या ठिकाणी मंचाकडे आगमन होईल.
त्यामुळं माझं आपण सगळ्यांना या माध्यमातून लोकांनी घाबरून जाण्याचं काही कारण नाही, बिलकुल नॉर्मल सिमटम्स आहेत.
मी मान्यवरांना तेवढी विनंती करते, मंचावरती स्थानापन्न व्हावं.
आपण सगळे याला तयार आहेत.
बिलकुल सरकार सगळ्याला तयार आहे. जी परिस्थिती येईल त्याच्यामध्ये सरकारचं बारकाईने लक्ष आहे. परवा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये याच्या बाबतीत बारकाईने माहिती घेतली आणि आरोग्य खात्याने त्या संदर्भात माहिती दिलेली आहे की कुठलीही सिरियस विषय नाही.
या ठिकाणी.